चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Happy birthday Anna, happy birthday to you. Bar bar दिल ये गाए. Happy birthday to you.
अण्णा, आज आपल्या वाढदिवसानिमित्त चंदगड तालुक्यातील, विधानसभेतील, कोल्हापूर जिल्ह्यातील बरेचसे नागरिक या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा करण्यासाठी आले होते. त्यांना कोणता संदेश द्याल, काय सांगाल?
त्यांना संदेश एकच राहील, प्रत्येक माणसानं आपल्या खालच्या माणसाकडे बघितलं पाहिजे, गरीब माणसाकडे आपण पाहिलं पाहिजे आणि गरिबांची सेवा आपण करू शकतो का, हे महत्त्वाचा भाग आहे. आकाशाकडे नाही पाहायचं, जमिनीकडे खाली पाहायचं आणि जमिनीवरनं जाण्याचा प्रयत्न करायचा आणि सर्वसामान्य माणसाला एक आधार वाटेल आणि आधार त्याचा विश्वास तसा निर्माण होईल, ही भूमिका खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना बजावली पाहिजे. खूप मंडळी आज प्रेम माझ्यावर मनापासून प्रेम करणारी मंडळी आज इथे आली, म्हणजे ती काही प्रेमानं आली. मुळात ही कल्पना मला मान्य नव्हती, पण ते आरोग्य शिबिराचं त्याला जोडल्यामुळं माझा एक नाईलाज झाला, म्हणजे मी त्याला थोडंसं मान्यता दिली आणि जेवढा प्रसार व्हावा तेवढा कमी एक दिवसातच सगळे नियोजन झालं, तरीसुद्धा लोक आले. आणि सर्वसामान्य माणसं हीच आपली खऱ्या अर्थानं या देशाची ताकद आहे आणि संपत्ती आहे. ती सुस्थितीत ठेवणं याचा अर्थ त्यांना मदत करणं, त्यांना खऱ्या अर्थानं जीवन जगण्यासाठी मदत करणं हे खऱ्या अर्थानं पहिलं आपलं काम आहे कार्यकर्ता म्हणून, ते आपण करत राहावं, एवढी ही माझी भूमिका कायमची राहील. नाही, ज्याने ज्याने आपल्या कामातून वेळ काढून इथे शुभेच्छा द्यायला, मला शुभेच्छा द्यायला, एक उमेद द्यायला, तसं म्हटलं तर या का दिवसात उमेदच ती म्हणावी लागेल, उमेद द्यायला आले, त्यांचे मनापासून मनापासून मी आभार मानतो.